Good morning friends, कसे आहात तुम्ही सर्वजण? मी रोज सकाळी या फिगर एटवर पंधरा मिनिट एका दिशेने व पंधरा मिनिट उलट दिशेने असे थर्टी मिनिट्स वॉक करते exercise म्हणून. याचे बरेच फायदे आहेत. एक तर ह्यावर सतत चालल्यामुळे आणि दिशा बदलल्यामुळे शरीराचा बॅलन्स सुधारतो, जॉईंट्स चांगले राहतात, कॅलरी बर्न होते, हृदयाचे आरोग्य सुधारते, रक्ताभिसरण सुधारते, मन शांत राहते, स्ट्रेस कमी होतो, कॉन्सन्ट्रेशन वाढते, स्मरणशक्ती सुधारते. पहा बघू किती सारे फायदे आहेत. अशा प्रकारे फिगर एट पॅटर्नवर थर्टी मिनिट्स रोज चालण्याने शरीर व मन दोन्ही फिट राहते व हा एक इफेक्टिव्ह असा exercise आहे आणि खूपच सोपा असा. जसे मी हे रोज थर्टी मिनिट्स वॉकिंग करते तसे तुम्हीही जरूर करू शकता. त्यासाठी तुम्ही फरशीवर चॉकने ही फिगर एट ड्रॉ करू शकता व त्याचा उपयोग वॉकिंगसाठी करू शकता. बाय.